श्री swami samarth. आजचे राशीभविष्य सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस बारा राशींसाठी कोणता संदेश घेऊन येत आहे? व्यवसाय, प्रेमसंबंध, नोकरी, आरोग्य आणि आर्थिक घडामोडींमध्ये काय बदल घडतील? आजचा दिवस तुमच्यासाठी नवीन आनंद घेऊन येणारा असेल का, की काही अनपेक्षित वळणे तुमची परीक्षा घेतील? नोकरीत यशाची पायरी चढणार की एखादा अडथळा तुमची कसोटी पाहणार? यासाठी सविस्तर जाणून घेऊ आजचे राशीभविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री swami samarth लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, सकारात्मक ऊर्जेने कामे कराल. मित्रांचे सहकार्य लाभेल. चांगल्या संधीच्या शोधात राहा. क्षुल्लक गोष्टीवरून रागराग करू नका. नात्यात गैरसमज निर्माण होऊ शकतात. अतिघाई करू नका. विनाकारण चिंता करत बसू नका. मैत्रीत सलोखा ठेवावा. अधिक मेहनतीची गरज भासेल. वृषभ, भडक प्रतिक्रिया देणे टाळा. शिस्त पाळावी लागेल. स्वभावातील विनम्रता कायम ठेवा. प्रेम प्रकरणात सावधानतेने पावले उचलावीत. शांततेचा मार्ग स्वीकारावा. बाह्य गोष्टींची माहिती करून घ्यावी. चटकन कोणावर विश्वास ठेवू नका. मानसिक चिंता जाणवेल. चर्चेतून मार्ग काढावा लागेल. मिथुन, नवीन कामाबद्दल सजग राहा. दुचाकी वाहन सावधानतेने चालवावे. क्षुल्लक गोष्टींची फार काळजी करू नका. कर्जाची प्रकरणे त्रासदायक ठरू शकतात. जोडीदाराचे वर्चस्व राहील. भूतकाळातील गोष्टींचा त्रास करून घेऊ नका. भागीदाराचे विचार जाणून घ्याल. मुलांचे विचार स्वच्छंदी वाटतील. आर्थिक हानी होईल. गुंतवणुकीचा नवीन पर्याय शोधाल. कर्क, भावनिक अस्थिरता जाणवेल. पराक्रमाला चांगला वाव मिळेल. मित्र आणि भावंडांकडून मदत मिळेल. टीका सहन करावी लागेल. वरिष्ठांची भेट घेता येईल. महत्त्वाची कामे आधी मार्गी लावावीत. बोलण्यावर व रागावर नियंत्रण ठेवा. मतभेदापासून चार पावले दूर राहा. घरगुती खर्चाचा जमा खर्च तपासा. दाम्पत्य जीवन सुखकारक राहील. कौटुंबिक शांतता जपावी. सिंह, झोपेची तक्रार जाणवेल. तुमच्या कल्पनाशक्तीला चालना मिळेल. कामात स्त्रियांची मदत होईल. नातेवाईकांची नाराजी दूर करावी लागेल. मुलांविषयी चिंता वाटू शकते. नवीन संधीकडे लक्ष ठेवावे. स्वतःसाठी थोडा वेळ काढावा. मन प्रसन्न राहील. इतरांना योग्य मार्गदर्शन कराल. कन्या, कामे ठरवल्याप्रमाणे पार पडतील.
आपले मत उत्तम प्रकारे मांडावे. मनशांती मिळवण्याचा प्रयत्न करावा. जबाबदारीची जाणीव ठेवून वागाल. जोडीदाराला अधिक वेळ द्याल. मेहनतीला मागे हटू नका. थोडे अधिक कष्ट घ्यावे लागतील. तुमचे ज्ञान उपयोगी पडेल. गप्पा गोष्टीमधून विनोद होतील. तूळ, कलेतून चांगले समाधान मिळेल. जोडीदाराचे मत मान्य करावे लागेल. अनावश्यक खर्च टाळावा. काही कामे रेंगाळून पडू शकतात. वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद मिळतील. कोणतेही दडपण घेऊ नका. आपली वैचारिकता बदलून पाहावी. उत्तम कार्यशक्ती लाभेल. ईर्षेने परिस्थितीवर मात कराल. कामात काही अनपेक्षित बदल दिसून येतील. वृश्चिक, संघर्षमय परिस्थितीपासून लांब राहावे. दर्जा जपण्यासाठी धडपड कराल. सतत खटपट करत राहाल. सर्वांशी जुळवून घ्यावे लागेल. काही कामात अधिक कष्ट घ्यावे लागतील. आवडत्या गोष्टीत रमून जाल. जवळच्या व्यक्तीच्या सहवासाची ओढ वाढेल. नवीन ओळख बनवता येईल. प्रवासात काळजी घ्यावी. धनु, कामाच्या स्वरूपात काहीसे बदल करायला हरकत नाही. सामुदायिक वादात लक्ष घालू नका. गैरसमजुतीचे प्रसंग येऊ शकतात. आत्मनिरीक्षण करावे लागेल. काही कामे उगाच वेळ घेतील. काही धाडसी निर्णय घ्यावे लागतील. आत्मबळाने वाटचाल करावी लागेल. आपल्या वागणुकीने आदर्श निर्माण कराल. मकर, तुमचे अस्तित्व दाखवून द्याल. महत्त्वाची सरकारी कामे पुढे सरकतील. सामाजिक दर्जा सुधारता येईल. गोड बोलून कामे साध्य करता येतील. अधिकार वाढीसाठी प्रयत्न करा. व्यक्तिमत्व विकासावर भर द्यावा. सामाजिक कामात पुढाकार घ्याल. चार चौघात कौतुकास पात्र व्हाल. गैरसमजुतीतून होणारी कटुता टाळा. कुंभ, नियमित व्यायामावर भर द्या. उपासनेत अधिक वेळ घालवाल. शांत विचार करण्याची गरज भासेल. आपले मत इतरांवर लादू नका. काही गोष्टी इच्छेविरुद्ध कराव्या लागतील. विचारात योग्य स्पष्टता ठेवावी. अडचणींवर मात करता येईल. शेअर्समधून धनलाभ संभवतो. गरज नसताना वस्तूंची खरेदी करू नका. मीन, वारसा हक्काच्या कामातून कमाई होईल. मित्रांशी वादाचे प्रसंग येऊ शकतात. जमिनीच्या कामात अधिक वेळ जाईल. नोकरी संदर्भात प्रस्ताव लक्षात घ्या. मुलांचे वागणे मनाविरुद्ध वाटू शकते. सर्वांचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न कराल. कामाच्या बाबतीत परिस्थिती आवाक्यात येईल. आपल्या मतावर ठाम राहाल.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.